नमस्कार. कालच दिनांक 25/4/2025 रोजी आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे उद्योग भवन सांगली, त्याचबरोबर आपली भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा सांगली यांच्याकडून एक चांगला उपक्रम राबवला, तो म्हणजे सर्व महिलांना एखादा उद्योग उभारण्यासाठी उद्योग केंद्रातून CMEGP याच्या अंतर्गत, या योजनेअंतर्गत उद्योग भवनमध्ये त्यांना माहिती देण्यात आली, शिबिर घेण्यात आलेलं आहे. आणि या शिबिरामध्ये जी काही माहिती सांगितली त्या माहितीच्या आधारे आम्ही अनेक महिलांकडून आता फॉर्म भरून घेत आहोत. तर हे फॉर्म जे आहेत ते आपल्याला आपल्या ऑफिसमध्ये सुद्धा उपलब्ध आहेत, त्याचबरोबर तुम्हाला उद्योग भवनमध्ये सुद्धा उपलब्ध होतील. तर ज्या ज्या लोकांना याचा फॉर्म भरून लाभ घ्यायचा आहे, CMEGP या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, त्यांनी माझ्या ऑफिसशी संपर्क साधू शकता किंवा तुम्ही उद्योग भवन येथे जाऊन संपर्क साधू शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद. माझ्या ऑफिसचा पत्ता आहे भवान हॉस्पिटल शेजारी, 100 फुटी रोड, गुरुकुल शाळेसमोर, सांगली.